अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला जे प्रकार झालेला आहे पुण्यामध्ये, बावधनमध्ये झालेला आहे हा प्रकार, सोशल मीडियावर पण चालू आहे. अशा व्यक्तींपासून, अशा भोंदू बाबापासून आपण जपायला पाहिजे. सोशल मीडियावर हा प्रकार भरपूर ठिकाणी होतो. बावधनमध्ये हा प्रकार झालेला आहे. इंस्टाग्रामवर पण मी खूप यांचे व्हिडिओ बघितलेले आहे. खूप माता भगिनी यांच्याकडे जायच्या, रडायच्या आणि त्यांनी असा प्रकार केला आहे, मोबाईलमध्ये काहीतरी ऍप टाकलेलं आहे, ऍपमधून दुसऱ्या भक्तांचे काही व्हिडिओ असेल, काही खाजगी व्हिडिओ असेल ते बघायचे आणि अशा प्रकारे भक्तांची ते फसवणूक करायची. याच्यामध्ये सगळ्यामध्ये दोष जो द्यायचा असेल तर मी महिलांना देणार आहे. कारण कसं आहे, तुम्ही भूलतापाला बळी पडता, बळी नाही पडायचं. जे चांगलं दिसतं, जे व्यवस्थित असतं ते चांगलं असतं असं नाहीये. महिलांनी याच्यामध्ये बळी नाही पडायला पाहिजे. बादवांमध्ये त्यांचा मठ आहे, गुरुजी म्हणून काहीतरी आहे, मठ आहे ते, आणि त्यांचे जे प्रकार आहे, महाराजांचा मठ आहे, महाराजांच्या नावाखाली असे प्रकार चाललेले बघा. म्हणून आपण उघडा डोळे बघा नीट, आपण लक्ष आपलं व्यवस्थित पाहिजे. कोणत्याही बाबा, बुवा, दादा यांच्या नादी लागू नका. माझं स्पष्ट मत आहे, महाराजांपेक्षा कोणी मोठं नाहीये. आपण काय करतो, बाबा, बुवा, दादा असे नवीन नवीन दादा निर्माण होत असतात. इंस्टाग्रामवर तर असे खूप आहे, कोण काही करतं, कोण नवीन नवीन गोष्टी, तर यांच्या नादी लागू नका. खूप जण फसलेले असे, खूप जण मला असे कॉल करता, मेसेज करता की दादा असे असे खूप जण फसलेले आहे, समोरच्याला भूलथापाला बळी पडता, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, ते यंत्रामध्ये फसवता, शारीरिक शोषण असेल, ह्या गोष्टी करता. आजकाल ह्या गोष्टी चालू आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन बघायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये न पडता आपापलं शांतपणे नामस्मरण जर केलं असतं तर अशी वेळ नसती आली. मी खूप दिवसापासून यांचे व्हिडिओ बघत होतो. इंस्टाग्रामवर पण खूप महिला जायच्या, त्यांच्या गळ्यात पडून रडायच्या. मला वाटायचं हे सख्खे बहीण भाऊ आहे. खूप जण महिला जायच्या, त्यांच्या गळ्यात पडून रडायच्या. खूप जण विचारायचं कुठे आहे ते मठ, कुठे आहे मठ. काल बातमी बघितली, अटक झाली. त्यांनी दुसऱ्या भक्तांना भीती घालून, त्यांना तुम्ही मरणार आहे असं म्हणून त्यांच्या मोबाईलमध्ये ऍप टाकायचे, ऍपमधून ते सांगायचे तुम्ही कोणते कपडे घातले, काय घातले, आणि असं करून त्यांना त्रास द्यायचे.
कसं असतं, कोणत्याही गोष्टीचा शेवटी अंत असतो, पण याच्यामध्ये मला सगळ्या माता बहिणींना हात जोडून विनंती आहे, तुम्ही कोणत्याही बाबा बुवांच्या नादी लागू नका, त्या भोंदूगिरींच्या नादी लागू नका. महाराज शाश्वत आहे, महाराजांपेक्षा दुसरं कोणी मोठं नाहीच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी असे बाबा बुवा भरपूर आहे. इंस्टाग्रामवर तर तुम्हाला भरपूर दिसतील. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ करायचा कारण माझा हाच आहे की महाराजांच्या नावाने अशा गोष्टी चालतात, अशा गोष्टीपासून वाचायला पाहिजे. मुख्यत्वे करून महिलांनी तरी वाचायला पाहिजे. त्यांचे व्हिडिओ बघायचे मी, किती महिला त्यांच्याकडे जायच्या, बाप खूप महिला जायच्या, खूप महिला जायच्या, खूप महिला त्यांच्या गळ्यात पण रडायच्या. आता प्रत्येकाच्या अशा ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळे महिलांचं चरित्र हनन होतं. म्हणून तुम्ही फक्त महाराजांवर विश्वास ठेवा, बाकी गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आणि ते कसे करायचे की दुसऱ्यांना भीती घालायची की तुम्ही मरणार आहे, मरणार आहे असं सांगायचे. त्यांच्या मोबाईलवर कोणतरी ऍप टाकायचे, ऍपवर त्यांचे खाजगी व्हिडिओ असेल, खाजगी गोष्टी ते बघायचे आणि सांगायचे, लोकांना खरं वाटायचं. असं खरं बिरं काही नसतं. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, जे सेवा करताय, आता असे खूप मठ झाले, गल्लोगल्ली मठ झाले, आता गल्लोगल्ली मठ एवढे मठ झालेले की बस या मठात या आणि त्या मठात या आणि त्या मठात या. मठामध्ये राहून काय दुरुपयोग होता, कोणाचे काय धंदे चालतात हे सगळ्यांना माहिती. मठाच्या नावाखाली जे माहिती सगळ्यांना माहिती या गोष्टी चालतात. मग अशा ठिकाणी आपण जाणं नाही जाणं हे आपल्या हातात आहे. महिलांना खास करून विनंती आहे, अशा गोष्टी करू नका, भूलतापाला बळी पडू नका. त्याच्याऐवजी तुम्ही घरी स्वामी चरित्र वाचा, घरी गुरुचरित्र वाचा, घरी नामस्मरण करा. बाबा बुवांच्या नादी लागू नका. स्पष्ट मत आहे माझं. सकाळीच मी न्यूज मध्ये बघितलं, माझं डोकंच आउट झालं की अरे काय म्हणजे हे लोक एवढे विश्वास ठेवतात त्यांच्यावर आणि ते असे कामं करतात, म्हणजे विचार करा. मस्त असं सवळं बिवळं घालून, जसं काय ब्राह्मण तर नाहीच ते, ते मस्त सवळं बिवळं घालून सगळ्या बायका त्यांच्याकडे जायच्या, गळ्यात पण रडायच्या. हे सगळे व्हिडिओमध्ये त्यांच्या इंस्टाग्राम मध्ये सगळ्यामध्ये आहे. असं काही कामाचं नाहीये, लक्षात ठेवा. सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, आपल्या आईबापच आपले सर्वस्व असतात. आपल्या आई वडिलांव्यतिरिक्त कोणी आपल्याला प्रेम करू शकत नाही. आपण ह्या बाबा बुवांच्या नादी लागू नका आणि फसू नका.
बाबा बुवांच्या नादी लागायचं नाही, तेवढा पुरतं तेवढं करायचं, अति करायचं नाही, कोणी असो. कोणाचं आणि कोणाचं पितळ उघडं पडत असतं. असं मी खूप माझ्या डोळ्यासमोर खूप जणांचे पितळ उघडं पडलेले आहे, म्हणजे सोशल मीडियावर जास्त फॉलोअर्स किंवा जास्त गोष्टी. म्हणून महिलांना एकच गोष्ट सांगणं आहे, तुम्ही आपापल्या घरी सेवा करा, नामस्मरण करा, कोणाच्या अति जवळ जायचं नाही, अति काही म्हणायचं नाही, कोणी काय म्हटलं काही करायचं नाही, ते यंत्र तंत्राच्या नादी लागू नका. आणि याच्यामध्ये जास्त करून महिला फसतात, स्पष्ट मत आहे माझं, याच्यामध्ये महिला जास्त फसतात, महिलांना जास्त प्रॉब्लेम होतो. आणि महिला ब्लाइंडली विश्वास ठेवता, महिला असं म्हणत होतं की आमचं माहेर येते, महिला म्हणायच्या, त्यांचे व्हिडिओ मी टाकल वाटलंच तुम्हाला याच्यावर, माहेर येते, ओटी भरायच्या महिलांची, आणि त्यांचे असे धंदे असायचे. बघा, महिलांची ओटी भरायचे ते, महिला त्यांच्या जवळ जवळ करून रडायच्या आणि ते असे काम करायचे. मोबाईलमध्ये ऍप टाकून अशा गोष्टी बघायचे, सेक्शुअल करायचे. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनीच कमेंट दिले, सेक्शुअल पण कोणासोबत त्यांनी केले. अशा लोकांपासून तुम्ही सावध राहायला पाहिजे, असं माझं मत आहे स्पष्ट. आपली आपली सेवा घरी करा, कोणाच्या अध्यात्मात पडू नका, कोणाच्याही बाबा बुवाच्या नादी लागू नका. कोणी मठ काढतंय, कोणी कुठं काही करतंय, कोणी काही करतंय, कोणते दादा कोणते हे काही कामाचं नाहीये. महाराजांपेक्षा कोणीही मोठं नाहीये. उघडा डोळे बघा नीट. म्हणून आपण आपली सेवा, आपण कशाला प्राधान्य देतो? सेवा, नामस्मरण, सेवा, या अशा गोष्टी, फालतू गोष्टी नाही. फालतू गोष्टीमध्ये महिलांनी अडकू नका. खूप महिलांनी गेले असेल, तुमचे अनुभव मला कमेंट करून सांगा, तुम्हाला काय काय अनुभव आले. कारण की असे भोंदू बाबांपासून आपण सावध राहायला पाहिजे. ते जवळजवळ बोलता, खूप महिला, मी तर बघायचो अक्षरशः खूप महिला त्यांच्या जवळ जायच्या, एकांतामध्ये बोलायच्या, एकांतामध्ये रडायच्या. ते महिला असेल, महिलांना ते आंघोळ घालायचे, असे व्हिडिओ आहे त्यांचे, ते महिलांना आंघोळ घालायचे. पहा, अशा गोष्टीपासून आपण सावध राहायला पाहिजे, अशा गोष्टीपासून सावध राहायला पाहिजे. किती महिला त्यांच्याकडे जायच्या, किती महिला त्यांच्या गळ्यात पडून रडायच्या आणि काय चालायचं, याचा कधीही अंत होत असतो. म्हणून उघडा डोळे बघा नीट, महाराजांपेक्षा दुसरं कोणीच पवित्र नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून अशा मठ मध्ये, मठ असेल, दादा असेल, बुवा असेल, यांच्या नादी लागू नका. यांच्या नादी लागले तर तुमचं आयुष्य संपलं, लक्षात ठेवा.
आणि काही कामाचं नाही ते. कसं होतं, महाराज असतं बाजूला, यांचं वेगळं चालू असतं. याच्यामध्ये महिला पण कमी नाही, महिला पण असं खूप जण आहे, साध्वी किंवा काही गोष्टी असतात, महिला पण आहे, अशा पण पहिले पहिले आपण बघितलं होते, अशा पण आहे, त्यांचे पण काही प्रकरण बाहेर आलेले. हे प्रकरण बाहेर आल्यानंतर समजतं, अगोदर समजत नाही. हा पुण्यातला प्रकार आहे, बावधन मधला, बावधन कोणत्या एरिया तिथलचा प्रकार आहे. आता मी 18 जुलैला पुण्यामध्ये येणार होतो, तेव्हा मी तिथं जाणार होतो, पण त्याच्या अगोदरच या गोष्टी उघड झाल्या. बघा, <laughs> मी जाणार होतो, भाऊ खरंच आहे का? 18 जुलैला पुण्याला मी आळंदीला येणार होतो, तर तिथं मी बघणार होतो की अशा गोष्टी आहे का, त्याच्या अगोदरच या प्रकार उघडीस आला. म्हणून सगळ्या महिलांना कळकळून हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, कोणीही अशा बाबा बुवांच्या नादी लागू नका. त्यांच्या मठामध्ये याच्यामध्ये काही गोष्टी जायचे गरज नाही आहे. आपल्या घरी बसा, घरी बसून नामस्मरण करा, घरी बसून गुरुचरित्र पारायण करा, घरी बसून अशा गोष्टी करा. जास्त गोष्टी अशा करू नका, कारण की तुम्ही जर अशा गोष्टी केल्या तर तुमचं आयुष्य फसलं समजून घ्या. मुली असेल, महिला असेल, कारण की यांच्याकडे जे येणारा महिला वर्ग असेल तो सगळा यंग होता, 25 वर्ष 30 वर्ष सगळे यंग महिला दिसायचे मला, वयस्कर कोणीच नाही, सगळे यंग. त्या महिला त्यांच्या गळ्यात पण रडायच्या, काय अशा गोष्टी म्हणून असं कसं आहे, असं नाही होऊ शकत, माझ्या मनामध्ये खटकायचं आणि तसंच घडलं. त्या माणसाला अटक झाली, अटक झाली. आता सगळं ते सील आहे, ते सगळं सील करायचं चालू आहे. म्हणून अशा गोष्टीकडे लक्ष ठेवा, उघडा डोळे बघा नीट, आपलं मन स्थिर ठेवा, अशा बाबा बुवांच्या नादी लागू नका, चांगले लोक ओळखा, आपलं चरित्र आहे ते दुसऱ्यांना हे करू नका. हे मला सगळ्यांना सांगायचं आहे. तुम्हाला त्यांच्याबद्दल ते बावधन मधले जे आहे भोंदू बाबा, त्यांच्याबद्दल काही काही अनुभव आले असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा. आपण त्याच्याबद्दल काही तक्रार असेल तर आपण कोणी तक्रार करायची असेल तुम्ही तक्रार करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.